तडोदा तालुक्यात बिबट्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी सामाजिक संघटना आक्रमक कार्यालयावर सामाजिक संघटनांचा मोर्चा महिनाभरात बिबट्याच्या हल्ल्यात तडोदा तालुक्यात चौघांचा मृत्यू नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून तळोदा तालुक्यात बिबट्यांचा वावर वाढलाय महिनाभरात तडोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये चौघांचा मृत्यू झालाय जिल्ह्यातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा त्यासोबतच वन विभागाने योग्य त्या उपाययोजना करून बिबट्यांना मूळ अधिवासात परत पाठविण्यासाठी प्लॅन तयार करावा तसेच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या परिवारांना लगेच आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी तडोदा येथे सामाजिक संघटनांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता वन विभागाच्या वतीने बिबट्यांच्या बंदोबस्तासंदर्भात संदर्भात योग्य उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक संघटनांनी दिलाय सलाउद्दीन लोहार प्रश्न न्यूज शहादा आज रोजी विविध संघटनांचा मोर्चा वन विभाग कार्यालय येथे आलेला होता तर त्या निवेदनात त्यांनी जे मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आता वन विभागाकडून ठिकठिकाणी जो हे विपट प्राणी आहे याला झेरबंद करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे त्याच सोबत आता लोकांमध्ये सुद्धा जनजागृती करून त्या दुसरं प्राण्यापासून आपल्याला कशा पद्धतीनं बचाव करण्यात येईल याबाबतीतसुद्धा जनजागृतीचं काम करण्यात येणार आहे आणि त्या बिबट जो आहे ह्या प्राण्याचासुद्धा बंदोबस्त करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येत आहे